साध्य करताना मला मरण आला किंवा विधी साध्य करता माझे भाऊ म्हणतील की हा स्वार्थी निघाला, उद्या चालून मला स्वार्थी निघाला, आम्हाला काही सांगितलं नाही असं बोलतील. म्हणून बाबा इमानदारीनं पाचही भाऊ बसले. पाचही भावासमोर हा मंत्र दिला, हनुमानजीची विधी आहे म्हणून पाचही भावांनी, चारही भावांनी वाचन केला. चारही भावांनी वाचन केल्याच्या नंतर मध्ये कोणी ती विधी साध्य करण्यासाठी तयार झाले नाही, कारण की हा मरण्याचा होता विधी. हनुमानजीची विधी म्हणजे मरण्याची विधी होती. बाबा जुमदेवजी माघारी झाले नाही, विचारलं कोणी तयार नाही. शेवटी बाबा जुमदेवजी म्हणतात, आम्ही आता पाच भाऊ नाही, फक्त आम्ही चार भाऊ आहोत असं समजा, आणि एक भाऊ मेला असं तुम्ही सोडून द्या. पण ही विधी जर साध्य करत असताना मी आंधळा झालो किंवा पागल झालो किंवा मरणागती गेलो तर माझ्या मुलाचा आणि माझ्या पत्नीचा तुम्हाला सांभाळ करावा लागेल. एवढे बोलून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी 26 नोव्हेंबर 1945 ला 41 दिवसाच्या विधीला सुरुवात केली. आणि 41 दिवसाच्या विधीला सुरुवात केली, पाचही भाऊ वेगळे वेगळे राहत होते. 41 दिवसाच्या विधीला सुरुवात केली आणि 6 जानेवारी 1946 ला साखरेची प्रसादी वाटून समाप्ती केली. हनुमान मंदिरामध्ये त्यांनी विधी केली. 3 वेळा मंत्रमत होते, एक वेळा मंत्रमत होते बाबा हनुमानजी. आणि मंदिराच्या सभोवताल 21 वेळा चकरा मारत होते बाबा जुमदेवजी. साधा आपला हनुमानजीच्या मंदिर आहे ना, त्या मंदिरामध्ये टिमकी नगरामध्ये हनुमानजीच्या मंदिरामध्ये विधी साध्य केला, साध्य करण्याचा प्रयत्न केला आणि 41 दिवसाची विधी हनुमान मंदिरामध्ये केला. एक वेळा मंत्र, 21 प्रदक्षिणा, म्हणजे 21 वेळा फेरा. त्यानंतर मध्ये 6 जानेवारी 41 दिवस पूर्ण झाले. 42व्या दिवशी 6 जानेवारीला साखरेची प्रसादी वाटली आणि ज्या व्यक्तीने मंत्र दिला, मौदा या गावचा होता, त्या व्यक्तीकडे गेले. पुढची कार्यप्रणाली बाबाला सांगून दिलं त्या व्यक्तीने आणि बाबा जुमदेवजी यांच्या त्या व्यक्तीने आपले पाहुणे समजून त्यांचा पाहुणचार केला, आदरातिथ्य केला, पाहुणचार केला, सन्मान केला आणि सांगू लागलं, सायलेंट घ्या तुम्ही, सायलेंट. आणि सांगू लागला की तुम्हाला आता तीर्थाल हवन कार्य करावं लागेल. 3, 7, 11, 21, 41, 51, 61, 71, 91, 101 या दिवसापैकी तुम्हाला कितीतरी दिवस तीर्थाल हवन कार्य करावं लागेल. आणि तीर्थाल हवन कार्य म्हणजे एका रात्रीमध्ये 3 हवन. आज आम्ही एक हवन करतो, एका रात्री 3 हवन. पहिला हवन सायंकाळी 7 वाजता, दुसरा हवन परिपूर्ण जशी जी रूपरेखा त्याचप्रमाणे जेवण खावण वगैरे वगैरे, दुसरा हवन रात्री 11 वाजे, तिसरा हवन पहाटे 3 वाजे. आणि संपूर्ण विधी कार्यप्रणाली लिहून घेतली, सामानाची जुळवाजुळवा करावी म्हणून घरी आले. आपल्या भावाला सांगितलं की आपला गरीब परिस्थितीमध्ये आहे आणि आपल्याला 3 हवन करायचे आहेत ना, हवनाची सामग्रीसाठी आपल्याला टंचाई जाईल, म्हणून सर्व लोक जागण्याची काही गरज नाही. जोपर्यंत काम धंदा करणार नाही तोपर्यंत सामान जुळवाजुळव होणार.
नाही. त्यांचा विणकरीचा धंदा होता. चारही भाऊ, तीन भाऊ कामाला लागले आपल्या विणकरीच्या, त्यांना रात्री जागण्याची काही गरज नाही. पण बाबाचे भाऊ 3 नंबरवाले जागोबाजी बाबाला सहकार्य करू लागले. आई मातोश्री बाबाची पत्नी आई प्रसादी नैवेद्य वगैरे तयार करू लागली. अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेव यांनी 7 जानेवारी 1946 ला तीर्थाल हवनाला सुरुवात केली. म्हणजे 7 दिवसामध्ये 21 हवन, 7 दिवसामध्ये 21 हवन बाबा जुमदेव यांनी केली. त्यानंतर मध्ये बाबाच्या वहिनी, मोठ्या वहिनी सीताबाई ठुबरीकर, त्या बाईच्या अंगामध्ये जसे आपल्या इकडे देवी येते ना माझ्या अंगामध्ये, तशी त्या सीताबाईच्या अंगामध्ये पार्वती येत होती. आपण आता सैतान म्हणू, अनेकामध्ये होते, आपण देवी म्हणत होतो. त्या बाईच्या अंगामध्ये पार्वती नावाची दर शनिवारला देवी येत होती. त्यांना नारायण रावजींनी सांगितलं की सीताबाईच्या अंगामध्ये भूत देवी येत आहे पार्वती, तरी आपण त्यांच्या निवासात जाऊन हवन कार्य करावं. त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेव यांनी घराच्या समोर त्यांच्या घर परिसरमध्येच बाळकृष्णजी यांच्या घरी जाऊन 11 दिवस हवन केला. त्यानंतर मध्ये महान त्यागी बाबा जुमदेव यांनी 1.25 वर्षाचा त्याग केला. वयाच्या 24 वर्षामध्ये त्यांनी त्यागून दिला आपल्या संसाराला. 3 अपत्य होते, 2 अपत्य मरणागती गेले, एक अपत्य जिवंत होता. तारुण्य वयात म्हणजे वयाच्या 24 वर्षी भगवान महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्या संसारामध्ये संसार त्यागून दिला. त्यागल्याच्या नंतर मध्ये 1.25 वर्षाचा त्याग केला. त्यानंतर हळूहळू वार्ता पसरू लागली की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्याकडे एक मंत्राच्या मंत्राद्वारे आराम मिळतो. जो कोणी दुःखी व्यक्ती जात होता त्यांच्याकडे त्यांना तीर्थ बनवून देत होते, त्यांना फूक मारत होते बाबा जुमदेवजी आणि त्यांना समाधान मिळत होती. असे करता करता महान त्यागी बाबा जुमदेवजी समर्थ सद्गुरू नावाने ओळखू लागले. त्यानंतर मध्ये शांताबाई रंगारी नावाची बाई आली. त्या बाईच्या अंगामध्ये असा सैतान होता की ती स्वतःच्या गालाचा मांस स्वतःच्या नखानं वर करून काढत होती आणि स्वतः खात होती. असे मोठे मोठे जखम झालेली होती. त्या बाईच्या अंगातला भूत पळविण्यासाठी बाबा जुमदेवजीला का गरज होती? बाबा जुमदेवजीनं 2.5 वर्षापर्यंत, 2 ते 2.5 वर्षापर्यंत त्या शांताबाई रंगाचा भूत काढण्याचा प्रयत्न केला, पण भूत त्या बाईच्या अंगातून निघाला नाही. शेवटी 8 जुलै 1948, 8 जुलै 1948 ला बाईच्या अंगातला भूत पळविण्यासाठी 42 हवन केलं बाबा जुमदेवजींनी. 42, 21, 11, 42, 42 हवन झाले 18 तारखेला, तरी पण त्या बाईच्या अंगातला भूत गेला नाही. त्याच्यानंतर बाबा विचारात पडले, या कल्पनारूपी दैवी शक्तीला, या कल्पनारूपी शक्तीला नष्ट करणार अशी कोणती दुनियामध्ये शक्ती नाही का? बाबा विचारामध्ये पडले की एवढे मोठे कार्य करून, हवन कार्य करून त्या बाईचं साधारण सैतान नष्ट होत नाही आहे. त्या बाईला फूक मारत होते बाबा आणि बाई फाटीवर जात होती, फाटीवर आणखी वापस होत होती. म्हणजे बाबा पाशी आली समाधान, आणि समाधान मिळाल्याच्या नंतर म्हणजे फाटीला बाहेर गेली आणखी जशीची तशी. त्याप्रमाणे बाबांनी भगवंताला वचन दिला, अगर से इस कल्पना रूपी दैवी शक्ति, कल्पना रूपी शैतान शक्ति को अगर से नष्ट नहीं करेंगी तो मैं आज के बाद किसी देवी देवता को नहीं मानूंगा। कहा टर्न पॉइंट कोणता है? आज के बाद मैं किसी देवी देवता को नहीं मानूंगा। बाबा जुमदेव यांनी शब्द दिले, पण लास्टमध्ये 19 ऑगस्ट 1948, तारखेवर लक्ष ठेवा, 19 ऑगस्ट 1948 ला बाबा जुमदेवजींनी त्या शांताबाई रंगारीला सांगितलं. शिंपी समाजाची बाई होती, कैलास टाकीच्या मागे मंगळवारीला इथं राहत होती. तिला सांगितलं की बाई, ये आखिर की फूंक है, इसके बाद में मेरे पास आना नहीं. बाबांनी रक्षा म्हणजे हवनाची जी रक्षा होती त्या गालामध्ये भरून दिली दुरूनच, कारण की बाबा बाईच्या अंगात बाईची सावली सुद्धा बाबा आपल्या अंगावरती घेत नव्हते. बाबाचे भाऊ हे करत होते, पण फूक बाबा जुमदेवजी दुरून मारत होते आणि सांगितलं, इसके बाद में बाई मेरे पास आना नहीं. त्या दिवशी बाबांनी लास्टची फूक त्या बाईला मारून दिली, शांताबाई रंगारीला. ती बाई परत गेली, दुसऱ्यांदा वापस आली नाही ना. जेव्हा आली तर तिच्या अंगातला परिपूर्ण सैतान नष्ट झालेला होता. त्यावेळेस बाबाला असा विचार पडला की मी 42 हवन केला, 1.25 वर्ष त्याग केला, पण ह्या बाईच्या अंगातला भूत गेला नाही आणि एका शब्दानुसार ह्या बाईचा एवढा मोठा कल्पना रूपी नष्ट झाली, अशी कोणती शक्ती आहे? त्यावेळेस बाबाने विचार केला कि कल्पना रूपी को नष्ट करने वाली ऐसी कौन सी शक्ति है? आज के बाद मैं किसी देवी देवता को नहीं मानूंगा. आणि बाबाला आठवली की मी शब्द दिला की आजच्या नंतर मी कोणत्याही राम कृष्ण हरी सर्व भगवंताला मानत होते, आजच्या नंतर मी कोणत्याही देवी देवताला मानणार नाही, कारण की हा शब्द दिला म्हणूनच त्या शांताबाई रंगाचे दुःख दूर झाले. त्यानंतर मध्ये एका भगवंताला प्राप्त करण्यासाठी घरच्या लोकांना सांगितलं, आपल्याला भगवत प्राप्तीचा योग मिळाला, कल से हमको 5 हवन करना है भगवान को प्राप्त करने के लिए. आणि 20 ऑगस्ट 1948 ला बाबा जुमदेव यांनी भगवत प्राप्तीसाठी 5 दिवस हवन केलं. पहिली तारीख 20 ऑगस्ट 1948, 20, 21, 22, 23, 24, 5 हवन झाले आणि बाबाचा ब्रह्मांड चढला. बाबाचा ब्रह्मांड चढला आणि त्याच्यानंतर मध्ये बाबा रडू लागले. 1 ते 1.5 तासापर्यंत बाबा देहभान विसरून गेले होते. धडधड रडू लागले, मैं कहाँ आ गया, मैं कहाँ आ गया. तेव्हा बाबाच्या मुखातून शब्द निघाले भगवंताचे, म्हणजे बाबा देहभान विसरले, ब्रह्मांड चढले. बाबा गृहस्थीमध्ये नव्हते, ते वेगळ्या भगवंतामध्ये विलीन झालेले होते. त्यांच्या मुखातून शब्द निघाला, भगवान का सर और सेवक का धड़, सेवक का सर भगवान का धड़ एक हो गया. त्याच्यानंतर मध्ये रडू लागले बाबा 1 ते 3 तासापर्यंत. त्याच्यानंतर मध्ये शांतपणे झोपी गेले. सायंकाळची वेळ होती, रात्रीला जेवण केलं थोडंसं आणि झोपी गेले. झोपी गेल्याच्या नंतर मध्ये दुसरा दिवस उजाडला, 25 ऑगस्ट 1948. त्या दिवशी बाबाचे भाऊ जावई बाळकृष्ण नारायण मारोतराव जागोबा यांनी विचार केला की बाबाचा ब्रह्मांड चढलेला, बाबा घरगृहस्थीमध्ये आपण हे 5 हवन झाले, त्या 5 हवनाची समाप्ती म्हणून आपण हवन कार्य करायला पाहिजे. आणि बाबाच्या भावानी 25 ऑगस्ट 1948 ला एक हवन कार्य केला. आणि हवन कार्य केल्याच्या नंतर मध्ये समाप्ती म्हणून त्याच्यानंतर मध्ये बाबा जागी झाले. आणि बाबा अंतर्यामी होते, बाबा सर्व दिसत होता, कारण की त्या भगवंतामध्ये सामील झालेले होते. त्यावेळेस बाबांनी घरच्या लोकांना उद्देशून म्हणाले, म्हणू लागले की हे भगवान, हे मानव, तूने मैं भगवान हूं, तू मानव है. बाबाच्या मुखातून शब्द निघाले, हे मानव, मैं भगवान हूं, तू मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. मानव ये बेईमान है, उसमें से तू ये मानव है. हे बाबा जुमदेव हे शब्द निघाले आणि घरच्या लोकांनी विचार केला, बाबा जुमदेव असे का बोलत आहेत म्हणून. पण ते बाबाचे शब्द नाही, ते एका भगवंताचे शब्द निघत होते. त्यावेळेस मध्ये बाबाच्या घरच्या लोकांनी विनंती केली भगवंताला की बाबा की कंडीशन ऐसी, तकलीफ कब तक रहेगी? त्यावेळेस बाबाच्या मुखातून शब्द निघाले, आपको अपना बाबा इतना प्रिय था तो भगवान को प्राप्त करने क्यों दिए? भगवान को प्राप्त करने क्यों दिए? अब तुम्हारे बाबा की याद कैसी आई? त्यानंतर मध्ये घरच्या लोकांनी विचार केला पुष्कळ सारा. महान त्यागी बाबा जुमदेवच्या मुखातून शब्द निघाले, घरच्या लोकांना उद्देशून सांगितलं, पुष्कळ सारे उपदेश आहेत, आदेश आहेत, संदेश आहेत. शेवटी सांगितलं, अगर से आपको बाबा इतना प्रिय है, घर गृहस्थी में लाना है, आपको कार्य करना पड़ेगा, आपको कार्य करना पड़ेगा. एवढं सांगितलं आणि बाबाच्या घरच्या लोकांनी 3 महिन्याचे कार्य केले, 3 महिन्याचे कार्य केले. त्याच्यानंतर मध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी 15 नोव्हेंबर 1948 ला घर गृहस्थीमध्ये आले आणि त्यांनी जनरल हवन कार्य केला. सांगण्याचा तात्पर्य हाच की 5 हवनाची समाप्ती म्हणजे भगवत प्राप्तीचा प्रगट दिवस. आता येणार जो दिवस आहे उद्या परवा, उद्या परवाच म्हणावं लागेल, काही हरकत नाही. कारण की काही काही अडाणी आमचे सेवक असे त्यांचे विचार निघतात की आम्ही अगोदर अनेकामध्ये होतो तर कानोबा मानत होतो. आता तुम्हाला समजेल का म्हणता हवन आहे म्हणून. काही काही अनाडी सेवक म्हणतात की आम्ही अनेकामध्ये होतो तर कानोबा मानत होतो, म्हणून आम्ही हवन कार्य करतो. त्यांनी त्यांना अनुभवच नाही, त्याला शिकवण नाही. तो हवन कार्य कसा असतो काकाजी? तो हवन असते त्या दिवशी राखी होऊन 6व्या दिवशी, राखी होऊन 6व्या दिवशी महान त्यागी बाबा जुमदेव यांनी एका भगवंताला प्राप्त केले. त्याला नाव दिलंय भगवत प्राप्ती प्रगट दिवस म्हणजे षष्टीचं हवन कार्य. आणि आज येत्या या 25 तारखेला मानव धर्माचा सर्वात मोठा त्योहार षष्टीचं हवन कार्य आहे. म्हणून आम्ही तुम्ही सर्व त्यागी सेवक षष्टीचं हवन कार्य मोठ्या जोमादोमाने करीत असतो. पण तेथून 3 महिन्याच्या नंतर 15 नोव्हेंबर 1948 बाबांनी हवन कार्य केला जनरल. त्यांच्यामुळेच, त्यांच्या आदेशामुळेच आजही परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या अंतर्गत मानव मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी वार्षिक जनरल हवन कार्यक्रम आयोजित केला जातो असतो. अशा प्रकारे आमच्या महान त्यागी बाबा जुमदेव यांनी एका भगवंताला प्राप्त केलं. न काही लोक अर्थाचा अनर्थ काढत असतात, काढू द्या, त्याला काही हरकत नाही. पण आज परिपूर्ण तुम्हाला मानव धर्म आणि बाबा जुमदेव यांची गाथा समजून आली थोडक्यात.
त्यानंतर मध्ये बाबाला विचार पडला की माझ्यासारखे या पृथ्वीच्या पाठीवरती असे कितीतरी दुःखी कष्टी लोक असतील, पण यांच्यापर्यंत हे दैवी शक्ती कशा प्रकारे जाईल? म्हणून सन 1949 या साली पचमढी येथे यात्रा भरते महाशिवरात्रीला प्रत्येक वर्षी. त्या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती बाबा जुमदेवजी गेले आणि तिथं मानव धर्माची स्थापना केली. आणि आज त्या मानव धर्माच्या माध्यमामधून लाखो करोडो संख्येने दुःखी कष्टी लोक एका भगवंताच्या कृपेने आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आशीर्वादाने सुखमय जीवन जगत आहेत. म्हणून माझे म्हणणे आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताला प्राप्त कसं केलं, तर लक्षपूर्वक ऐकावं. संन्यासाचा मंत्र जपिला झाला भगवंताच्या भेटी.
संन्यासाचा मंत्र जपिला झाला भगवंताच्या भेटी.
हो, संन्यासाचा मंत्र जपिला झाला भगवंताच्या भेटी. केले परिश्रम रात्रंदिवस, केले जीवनाची माती. साहिले साहिले माय बाबानी सेवा साधी.
साहिले साहिले माय बाबानी सेवा साधी. साहिले साहिले माय बाबानी सेवा साधी. साहिले साहिले माय बाबानी सेवा साधी.
आणि त्याच अनुषंगाने आज मानव धर्माचे असे कितीतरी लाखो करोडो व्यसनाच्या माध्यमातून, अंधश्रद्धेच्या माध्यमातून दुःखी कष्टी लोक मानव धर्माशी जुडले आणि आज सेवक झालेले आहेत. झाले सेवक बाबाच्या कृपेनं. झाले सेवक बाबाच्या कृपेनं.
बाबाच्या कृपेनं. झाले सेवक बाबाच्या कृपेनं.
एका शब्दावर मिळतो समाधान.
शब्दावर मिळतो समाधान. एका शब्दावर मिळतो समाधान.
या मानव धर्मामध्ये आम्ही कार्यकर्त्याकडे जातो, कार्यकर्ता आम्हाला अंगारा देत नाही, रक्षाही देत नाही आणि अगरबत्ती देत नाही, तीर्थ करू सुद्धा देत नाही. फक्त आम्हाला देतो शब्द की तुम्ही 11 दिवसाचे कार्य करा, 7 दिवसाचे कार्य करा, 21 दिवसाचे कार्य करा. फक्त शब्दावरतीच भगवंत आहे. आणि बाबा जुमदेवजींनी सुद्धा सांगितलं, शब्द हाच भगवान आहे, शब्द हाच सैतान आहे आणि शब्दावरतीच हाच मानव धर्म उभा आहे. म्हणून माझे म्हणणे काय आहे, काही काही लोक मानव धर्माशी जुडतात.
काही दिवस येतात. मगाशी सांगितलं कोणत्या तरी एका मार्गदर्शकांनी, मानव धर्मामध्ये काही लोक काटा गडतो म्हणून फक्त काटा काढण्यापुरता येतात, काटा निघाला की मानव धर्म सोडून देतात. असे कितीतरी दुःखी कष्टी लोक मानव धर्मामध्ये स्वार्थ साधण्याकरता आले आणि काही दिवसाच्या नंतर मध्ये मानव धर्माला सोडून दिली आहेत. पण त्यांची कंडिशन काय होत आहे आपण डोळ्यात देखत बघत आहोत. बाबाचा शब्द आहे, हे मानव जाग जा, हे मानव जाग जा, आगे तूफान आने वाला है. जो जागेगा सो पाएगा और जो सोएगा वो खोएगा. म्हणून आपल्याला जागायचं आहे. सत्व शब्द नियमाचं पालन करून एका भगवंताचा गुणगान करून मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. म्हणून माझ्या मनात काय आहे? झाले सेवक बाबाच्या कृपेनं,
सेवक बाबाच्या कृपेनं, झाले सेवक बाबाच्या कृपेनं,
एक शब्दावर मिळतो समाधान.
एका शब्दावर मिळते समाधान, एका शब्दावर मिळते समाधान.
हो यश मिळाला जीवनात आपला, भरतो पैशाने पेटी.
यश मिळाला जीवनात आपल्या भरतो पैशाने पेटी.
हो यश मिळाला जीवनात आपला, भरतो पैशाने पेटी. केले परिश्रम रात्र दिवस, केले जीवनाची माती. कष्ट साहिले साहिले माय बाबाने सेवकाच्या साठी.
आता सर्व
कष्ट साहिले साहिले माय बाबाने सेवकाच्या साठी.
कष्ट साईले साईले माय बाबाने सेवकासाठी. कष्ट साईले साईले माय बाबाने सेवकासाठी.
आणि महान त्यागी बाबा जुंदल सुद्धा सांगितलं आहे, हे भगवत कृपा महान त्यागी बाबा जुंदल यांनी फुकटामध्ये वाटून दिलेली आहे, निष्काम भाव सेवा वाटून दिली आहे. म्हणून आम्ही आज त्या भगवत कृपेला आम्ही विसरत चाललेलो आहोत. कारण की मगाशी चर्चा बैठकीमध्ये पहा, आज या गावामध्ये कितीतरी सेवक आहेत, 22-24 त्यागी सेवक आहेत, काही साधे कार्यवाले असतील, पण चर्चा बैठकीमध्ये इकडून तिकडून 10 सेवक होते. महान त्यागी बाबा जुंदल सांगितलं आहे, मानव धर्माची शाळा ही चर्चा बैठक आहे आणि चर्चा बैठकीमध्ये गेल्याशिवाय त्याला ज्ञान, त्याला अनुभव, त्याला शिकवण मिळू शकणार नाही. म्हणून प्रत्येक सेवकांना, सेविका ताईनं चर्चा बैठकीमध्ये जायला पाहिजे. ही चर्चा बैठक कोणाच्या बापाची नाही, कटरेजीच्या बापाची नाही, नागपूरच्या बापाची नाही, वाघमारच्या बापाची नाही आहे. ही चर्चा बैठक असते एका भगवंताची. आणि त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दानुसार आपण चर्चा बैठक घेत असतो. कारण की हा अनुभव आपल्याला तुम्हाला सर्वांना आहे. जोपर्यंत आपण चर्चा बैठकीमध्ये शाळेमध्ये जात नाही, तोपर्यंत आपल्याला अडकीता आघाडी लिहिता वाचता येणार नाही. म्हणून प्रत्येक सेवकानं चर्चा बैठकीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि बाबाच्या आदेशाचं पालन करावे. कारण की ज्यावेळेस आपल्यावरती दुःख होता, त्यावेळेस आम्ही पंडा पुजारी वैदापाशी असत होतो, फिर्यादी लागत नव्हती, रात्र रात्र जागत होतो वैदापाशी, भक्तापाशी. आणि आज आम्हाला फुकटामध्ये भेटली, आज आम्ही त्या फुकटामध्ये मिळाली, मग तिच्या आम्ही मोल काही समजत नाही. म्हणून आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी पुष्कळ मोठा खजिना दिला आहे आणि तो खजिना कोणी आमच्यापासून चोरावून नेऊ शकत नाही, हिरावून नेऊ शकत नाही आणि तो खजिना चोरी जाऊ शकत नाही. तो खजिना आहे तत्व, शब्द, नियम, सत्य, मर्यादा, प्रेम. म्हणून माझे म्हणे काय आहे?
अशी कृपा ही कधी मिळणार नाही. अशी कृपा ही कधी मिळणार नाही. अशी कृपा ही कधी मिळणार नाही.
अशी कृपा ही कधी मिळणार नाही.
अशी कृपा ही कधी मिळणार नाही. अशी कृपा ही कधी मिळणार नाही.
बाबाच्या मार्गावर सत्याची आहे ग्वाही.
बाबाच्या मार्गावर सत्याची आहे गवाही. बाबाच्या मार्गावर सत्याची आहे गवाही.
होनी राजा गीता सुराता भक्त कृपेने होती.
होनी राजा गीता सुराता भक्त कृपेने होती.
होनी राजा गीता सुराता भक्त कृपेने होती. केले परिश्रम रात्र दिवसा केले जीवनाची माती. कष्ट साहिले महान त्यागी बाबा जुमदेवजीने कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकाच्यासाठी. कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकाच्यासाठी.
कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी. कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी.
कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी. कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी. कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी. कष्ट साहिले, साहिले माय बाबाने सेवकासाठी.